नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारे आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तर तुम्ही हा आपला बदललेला सेटअप बघत असाल. अचानक आपण एक ऑफिससारख्या सेटअपमध्ये, एक यूट्यूब स्टुडिओसारख्या सेटअपमध्ये आलेलो आहोत. आणि कालपर्यंत आपण व्हिडिओज आपले जे बनवत होतो ते बागेतनं बनवत होतो, गाडीतनं बनवत होतो किंवा असंच नर्सरीजमधनं बनवत होतो आणि शेत जमीन जी होती तिथनं बनवत होतो. तर ह्यामागचं कारण असं आहे की हा जो यूट्यूब स्टुडिओचा सेटअप आहे तो एक नवीन चॅनल साठी आपण केलेला आहे, जे माझ्या वाईफचं चॅनल आहे, ज्याचं नाव आहे सोपी व्याख्या. तर त्या चॅनलचा उद्देश असा आहे की ज्या डिफिकल्ट इंग्लिशमधल्या जे टर्मिनॉलॉजीज आहेत, अकाउंट्समधल्या म्हणा किंवा आपल्या दैनंदिन दिवसामध्ये जे आपण वापरतो किंवा ज्या ठळक घडामोडी आपल्या जवळपास घडत आहेत, त्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या मराठीमध्ये एका सोप्या व्याख्यामध्ये आम्ही समजवण्याचा प्रयत्न तुमच्यापर्यंत करणार आहोत. तर वळूया आजच्या आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, कोकण जे आहे ना ते बऱ्याचशा गोष्टींमध्ये अतिशय समृद्ध आहे. आपल्याकडे सुंदर असं वातावरण आहे, सुंदर असं झाडं फुलं आहेत, सुंदर असं समुद्र आहे, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत जे निसर्गाने आपल्याला दिलेल्या आहेत. त्यापैकी एक अशी गोष्ट आहे जी आहे आपल्याकडची नारळाची झाडं. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक परड्यामध्ये भरपूर असे नारळाची झाडं ही कोकणामध्ये आपल्याला बघायला मिळतात व त्या नारळाला लागलेली, त्या झाडांना लागलेली नारळ ही अतिशय सुंदर आणि गोड असतात आणि त्याला मागणी ही मोठमोठ्या शहरांमध्येही आहे. पण आता काय होतं की ते नारळाची झाडं खूप उंच होतात. आता ती नारळाच्या झाडावरची नारळं काढायची कशी, कारण ती वेळोवेळी काढली पाहिजेत, त्या झाडाला वर जाऊन साफसफाई केली पाहिजे. तर ह्याबद्दलचाच व्हिडिओ आज आपण तुमच्यासाठी आणत आहोत की कशा आधुनिक एका तऱ्हेने आता नारळाच्या झाडावर चढलं जातं, कसं तो नारळाचं झाड जो आहे तो स्वच्छ केला जातो आणि कशा प्रकारे त्याच्यावरचे जे नारळ आहेत हे काढले जातात. तर चला हा ऑफिसचा सेटअप सोडूया आणि आपल्या Gaav Gazali या यूट्यूब चॅनलच्या नॉर्मल एन्व्हायरमेंटमध्ये जाऊया आणि बघूया आजचा आपला हा व्हिडिओ. अरे बघा, ही ती शिडी असते ज्याच्याने वर चढता येतं. तर हे काय असतं बघा, इथं ही अशी एक पूर्ण शिडी आहे ही, ओके. आणि या शिडीला अशा दोन तारा असतात. ही एक तार आहे ती पूर्ण गोल होऊन इकडनं नाही जाता येणार तुला, गेटवरनं जावं लागेल.
तर ही जी तार असते ही पूर्ण माडाच्या मागे गोल होऊन राईट साईडला क्लिप होते इकडे, आणि इकडनं आलेली जी तार आहे ही ती येऊन लेफ्ट साईडला क्लिप होते. तर हे तार जे आहेत ना ते पूर्णपणे अशा लूपमधनं बाहेर जातात. आणि काय होतं की जेव्हा पण ह्याच्यावर आपण पाय देणार, इकडे पाय ठेवायचं असतं आणि या हँडलला हात धरतो, तर हे झालं राईट लेगचं. तसंच लेफ्ट पायाला पण आहे, सेम सिस्टम आहे, एक थोडं वर लागतं, एक थोडं खाली लागतं. जेव्हा ह्याच्यावर आपण पाय देणार, हे जेव्हा आपण प्रेस करणार तेव्हा ह्या ज्या तारा आहेत ना ते ताणल्या जातात आणि तारा ताणल्या गेल्याने हा जो भाग आहे तो घट्ट होऊन जातो आणि तो लॉक होतो शिडी. तर तशाच प्रकारे लेफ्ट पायाचा पण लॉक होतो शिडी आणि मग ते जसं आपण चालतो तसं माडावर चालता येणार. तर अशा प्रकारे आता आपण या माडावरचे नारळ जे आहेत आणि झापं वगैरे जे आहेत ते आता साफ करून घेणार आहोत. हा बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं दादांनी मगाशी ती लावून घेतलेली होती आणि आता हे वर चढत आहेत. आता हे दिसतंय तेवढं सोपं नाही आहे, कारण किती काही असलं तरी बरेच उंच उंच असे माड असतात आणि जेव्हा पण माड उंच असलं, उंचीची ज्याला भीती वाटते त्याला तसं पण हे जमणार नाही आणि प्लस ह्या गोष्टीला बराच सराव लागतो. हे बघा, अशा प्रकारे आता मस्तपैकी ते वर चढले आहेत. आणि माडाबरोबरच ना जेवढे पण सुकी झापं वगैरे असतात, सुकी झापं म्हणा, पोई म्हणा, ते सगळे काढावे लागतात. कारण काय असतं, असं म्हणतात की जेवढं माड तुम्ही स्वच्छ ठेवाल वरून तेवढ्या चांगल्या रीते, आपण जरा मागे उभे राहूया, तेवढ्या चांगल्या रीते ते माड धरतात आणि चांगले मोठे ते नारळ होतात. बघा, एक अशा प्रकारे ते आता शिडी त्यांनी लॉक केलेली आहे, म्हणजे ते उभे आहेत त्याच्यावर आणि ती शिडी लॉक झाली आहे आणि आरामात आता ते नारळ काढू शकतात. बघा, अशा प्रकारे आता ते पूर्ण माड जे आहे त्याच्यावरचे नारळ आणि त्याच्यावरची झापं जी आहेत ती सगळी क्लीन केली जातात.
अशा प्रकारे त्या माडावरनं खाली उतरता येतं शिडीच्या सहायतेने. आणि तुम्ही बघितलात की कशा सोप्या रीते या शिडीने आपण आपले नारळ काढलेले आहेत. तुम्हाला नारळाच्या झाडाचे वरचे काही पार्ट्स दाखवतो मी आता. आता ह्याला म्हणतात पोई. तर हा जो भाग असतो ना, ह्याला असे नारळ सगळे लटकलेले असतात. ह्याला आपण म्हणतो झाप. हा कट केलेला आहे, हे बघा, हे सगळे झापं आहे तिकडे. तर इथे ह्याचा आता उपयोग कशासाठी होतं, गरम पाण्याचा बंब वगैरे करण्यासाठी ना ही जी पोळी असते ना ती उत्तमरीत्या हीट देते. ह्याला जर जाळलं ना तर खूप जास्त उष्णता तयार करते. त्यामुळे हे आता सगळे गोळा करून गरम पाण्याच्या बंबासाठी वापरले जातात. हे बघा इथे पण आहे. आणि आता दादा चढलेले आहेत दुसऱ्या माडावर. हे बघा आता काय होतं की बऱ्याच वेळी माड जे आहे ना ते निमुळतं होऊन जातं वर, ज्याच्यामध्ये ती शिडी आपल्याला काही कामाची येत नाही. त्यामुळे ते शिडी खाली लॉक केली जाते आणि मॅन्युअली जसे ते अगोदर चढायचे तशा प्रकारे ते आता वर चढलेले आहेत आणि शिडी तशी त्यांनी लॉक करून खाली ठेवलेली आहे. तसं ह्याच्यावरचे सुके झापं आहेत आणि नारळ आहे ते सगळे आता काढायला घेणार. म्हणून मी मगाशी सांगत होतो, जरी ही शिडी तुमच्याकडे असली तरी तुम्ही प्रत्येक माडावरचे नारळ काढू शकणार असं नाही आहे. तरीही टेक्नॉलॉजी कितीही विकसित झाली तरीही आपण जे लहानपणापासून जे बघतोय, ज्या गोष्टी मॅन्युअली केल्या जातात ते नक्कीच आल्या पाहिजेत. मला म्हणजे जे नारळ काढतायत त्यांना, म्हणजे फक्त तुमच्याकडे शिडी आहे म्हणून तुम्ही नारळ काढू शकणार असं नाही. आता जे ते तिथे उभे आहेत ना, ह्या गोष्टीला खूप जास्त सराव आणि प्रॅक्टिस लागणार. कारण काय आहे, आता त्यांच्याकडे कुठल्याही गोष्टीचा सहायता नाही आहे तिथे वर उभं राहण्यासाठी. आणि ते हात आणि पाय त्यांचे जे आहेत, कर जे आहेत, त्यांच्या सहायतेने ते तिथे धरून आहेत आणि त्याप्रमाणे एकदम आरामात नारळ काढत आहे. आता जिथे जिथे ते नारळ हाताने सहज फिरवल्यावर येत नाही, ते त्यांच्याकडे एक कोयती असते किंवा कोयता असतो, त्याच्याने ते नारळाची शेंडी जी असते तिथे तिथे कट करतात आणि तो नारळ खाली पडतो.
ती कोयता जो ठेवायचा जो एक हुक असतो ना पाठीमागे, तो पण तुम्हाला दाखवेन. इंटरेस्टिंग सिस्टम असते. तिकडे जर तुम्ही तुमचा कोयता लावलात तर तो कधीच पडणार नाही. तुम्ही धावा, उड्या मारा, बागेत कामं करा, तो कोयता कधी पडत नाही. सोपं असं एक सिस्टम आहे. बघा ते आता परत कोयता घेऊन जे झाप आहे, जे खाली वाकलेलं आहे, ते आता आपण काढून घेतलेलं आहे. किती सहज ते मस्तपैकी वरून बघतायत आणि काम करतायत. आपण जर त्या उंचीवर गेलो तर मला वाटत नाही ते जेवढे कूल आहेत तेवढे कूल आपण असू. हे बघा आता हे माडाला धरून कसे उतरतायत खाली. आणि इथनं आता ते परत त्यांची जी शिडी त्यांनी लॉक करून ठेवलेली, अलगद शिडीवर ते त्यांचं पाय धरतील. आणि बघा ते लॉक त्यांनी आता ओपन केला, जो लॉक केला होता ना तो लॉक आता उघडणार, शिडीला लूज करणार आणि परत खाली यायला सुरुवात करणार. आता आपण जे बघितलं ना ते सगळी माड जे होते ना ते असे मस्त सरळ होते. पण समजा माड कधी असा आहे त्याच्यावरही चढता येतं त्या शिडीच्या सहायतेने. हा बघ आता हा माड कसा आहे बघा, हा बऱ्यापैकी त्याच्या माडामध्ये बेंड आहे. इकडनं असा माड तो जातो, मग इकडे थोडा बेंड आहे, मग परत वर गेल्यावर परत कर्व होतो. तर बघूया दादा आता ह्याच्यावर कशा प्रकारे चढतात. हां, तिची कोयती ठेवायची तुम्हाला जागा दाखवत होतो बघा. एक सिंपल असा ना हुक असतो तो, ती कोयत्याची मूठ जी आहे ना ती त्याच्यात अडकते. ते बघा एक मस्त सिंपल हुक आहे जो दोरीच्या सहाय्यतेने, काथ्याची दोरी, आता सध्या नायलॉन आलेले आहेत त्यामुळे नायलॉनची दोरी आहे, पण काथ्याच्या दोरीने अगोदर आणि मग ती अशी कोयता तो अडकवला जातो, मग तो अजिबात पडत वगैरे नाही. टाका टाका.
त्या प्रकारे आता दादांची सगळी नारळाची झाडं चढून झालेली आहेत आणि उत्तम असं काम त्यांनी केलेलं आहे. आता त्यांना 2 मिनटं बसायला देऊया आणि त्यांची एक छोटी मुलाखत आपण घेऊया. ये बस. तर एक 2 मिनटं आपण दादांशी बोलूया. नाव सांगा मग.
कल्पेश रामचंद्र वायमन.
तर हे कल्पेश दादा आहेत ज्यांनी म्हणजे बरीच वर्ष आमच्या नारळ काढतात. कल्पेश दादा, साधारण किती वर्ष तुम्ही आता नारळाचे कामं करताय?
16-17 वर्ष झाली.
16-17 वर्ष झाली त्यांका. आणि आता शिडीमुळे जरा वाईट सोपे झालेला असा.
हो, भरपूर.
बरोबर, ओके. तर कल्पेश दादा जवळपास 16-17 वर्ष आता नारळाच्या झाडांवर चढतात आणि नारळाची कामं करतात आणि ते म्हणतात शिडीमुळे सोपं झालेलं आहे. कल्पेश दादा, साधारण हे शिड्या असत हे आता मार्केटमध्ये गावतात, साधारण काय दर असता याचं?
3,500-4 हजार.
3,500-4 हजारापर्यंत. आणि ह्याका मेंटेनन्सला काय करूचा लागतं, तेल पाणी वगैरे काय नाही, फक्त
काय रेग्युलर वापरा, जास्त काही मेंटेनन्स काय बंद येतात.
लागणार नाही. ओके
मग काय पॉलिश पेपरने घासून ऑइल भरायचं.
ओके. तर की साधारण जोखमीचंच काम आहे. वर गेल्यानंतर जे वरून जग दिसतं त्याच्यावरनं भिरभिरायला होणार आणि तेव्हा शिडी वापरायला विसरणार तुम्ही. तर असं करू नका. आणि परत एकदा कल्पेश दादाला धन्यवाद. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि कशा प्रकारे कल्पेश दादांनी पूर्ण माड आणि बऱ्याच वेळी काय होतं की समजा माडावर नारळ नसले पण समजा काही सुकलेली झापं आहेत, काही पोळी आहेत, तेही आपल्याला साफ करण्यासाठी झाडावर चढावं लागतं, तेही कल्पेश दादांनी उत्तमरीत्या केलेलं आहे.